माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या 2025-30 या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीने परिवर्तन पॅनलचे आज 21च्या 21 उमेदवार हे 700च्या फरकाने या ठिकाणी विजयी झाले आहेत. यामध्ये गेली 27 वर्ष या सभासदांच्या खऱ्या अर्थानं हक्काला न्याय मिळालेला आहे आणि सत्ताधारी मंडळाचे जे काही ज्येष्ठ संचालक दाखवायचं एक आणि करायचं एक या पद्धतीने जो कारभार करत होता, या कारभाराला आज सभासदांनी खऱ्या अर्थाने केराची टोपली दाखवलेली आहे आणि परिवर्तन मंडळाच्या सर्वच्या सर्व 21 उमेदवारांना या ठिकाणी बहुमताने निवडून दिलं आहे. या निवडणुकीमध्ये ज्या सभासदांनी आणि ज्या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्या सर्वांचं मी परिवर्तन मंडळाचे सर्व उमेदवार, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि आमचे सर्व सभासद या सर्वांच्या वतीने त्यांचे लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.